एक साथ राष्ट्रीय ध्वज को सामने.
माईक खाली करा, माईक माईक.
हाथ नीचे.
भारत माता की परेड विश्व.
साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राला स्वतंत्र अस्तित्व निर्माण झालं, स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती झाली. खरं तर हे हा दिवस अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यातून हा दिवस आपण साजरा करतो. खरं तर एका बाजूला महाराष्ट्र दिन विविध उत्साहाने साजरा करत असताना ज्या हुतात्म्याने या राज्याच्या निर्मितीसाठी आपल्या सर्वस्वाचं बलिदान दिलं, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यांच्याप्रती आदरांजली अर्पित करण्याचा हा दिवस आहे. आणि आपण सर्व महाराष्ट्रामध्ये राहणारे नागरिक, खरं तर संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राला एक स्वतंत्र ओळख आहे, एक ऐतिहासिक परंपरा आहे, प्रचंड मोठी सांस्कृतिक परंपरा महाराष्ट्राला आहे आणि सर्वच क्षेत्रामध्ये महाराष्ट्रानं आपल्या देशामध्ये, जगामध्ये एक वेगळ्या अशा स्वरूपाचं आपली ओळख निर्माण केलेली आहे. औद्योगिक क्षेत्र असेल, शिक्षणाचं क्षेत्र असेल, सामाजिक क्रांती असेल, या सर्वच पातळ्यांच्या वरती महाराष्ट्राची एक स्वतंत्र ओळख आहे. ही ओळख अधिक चांगली निर्माण करण्याचं काम, त्याची जबाबदारी आपणा सर्वांच्या वरती आहे. आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण या देशाचं, आपल्या राज्याचं नाव अधिकाधिक उज्ज्वल करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. या निमित्तानं मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस आपल्या महाविद्यालयाच्या दृष्टीनं आणखी एका गोष्टीनं आनंददायी अशा स्वरूपाचा आहे. गेली दोन वर्ष ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला थोडीशी त्रुटी जाणवत होती, ती त्रुटी सातत्यानं भरून काढून या महाविद्यालयाला एक अतिशय उज्ज्वल अशा स्वरूपाचं आंतरराष्ट्रीय वलय निर्माण करून देण्याचं काम आपल्या महाविद्यालयाची एक आंतरराष्ट्रीय अशा धावपटू कुमारी अनुष्का हिनं केलेलं आहे. आणि फळं चाखतो आहे. गेल्या अनेक स्पर्धांच्या मध्ये ती खूप प्रयत्नपूर्वक यश खेचून आणते आहे. गेल्या दोन तीन स्पर्धा तिच्या मला पाहण्याची संधी मिळाली. कुंभार मॅडमनी आपणा सर्वांनाच खरं तर ती संधी मिळाली आणि ज्या ज्या स्पर्धेमध्ये ती भाग घेते आहे, मला असं वाटतं की प्रत्येक स्पर्धेमध्ये यश मिळायला पाहिजे. ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये आपल्या हातामध्ये एक गोष्ट असते, ती म्हणजे टोकाचा प्रयत्न करणे. ज्या क्षेत्रामध्ये आपण पाऊल ठेवलेलं आहे तिथं शंभर टक्के आपलं योगदान देणं, म्हणजे आपण अतिशय उच्च दर्जाचा प्रयत्न आणि कष्ट केलं तर यश आपल्या पाठीमागं धावत येत असतं. आपण यशाच्या पाठीमागं धावण्यापेक्षा यशानं आपल्या पाठीमागं धावणं ही खूप आनंददायी अशा स्वरूपाची गोष्ट आहे. आणि गेले काही दिवस हे सातत्यानं आपल्या यशाचं एक एक शिखर अनुष्का पादाक्रांत करते आहे. काल दुबईमध्ये झालेल्या ज्या स्पर्धा होत्या, मला थोडंसं ती जेव्हा दिल्लीला गेली, बेंगलोरला गेले आणि तिकडं काहीतरी पाऊस झाला वगैरे काहीतरी झालं, मला असं वाटलं की ती स्पर्धा स्थगित होती. की ही गोष्ट महाविद्यालयाच्या दृष्टीनं जितकी आनंददायी आहे तेवढीच ती ज्या कुटुंबातून ती आलेली आहे, म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो ना की यशानं हुरळून न जाणं, यश पचवण्यासाठी जी ताकद लागते ती ताकद तिच्या कुटुंबामध्ये आहे, तिच्या वडिलांच्यामध्ये आहे, तिच्यामध्ये आहे. अतिशय जमिनीवरती पाय ठेवणारी जी माणसं असतात हीच माणसं अतिशय सर्वोच्च शिखरावरती जातात, हा माझा अनुभव आहे. आणि त्यामुळं अनुष्कानं काल पुन्हा एकदा सुवर्णपदक संपादन केलं. महाविद्यालयाच्या दृष्टीनं ही अतिशय सन्मानाची गोष्ट आहेच आहे, पण त्याचबरोबर त्या कुटुंबाच्या दृष्टीनं, सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं, आपल्या राज्याच्या दृष्टीनं, आपल्या देशाच्या दृष्टीनं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्याचं कारण अशा स्वरूपाचं की साध्या साध्या सामान्य कुटुंबामधून येणारी ही जी मुलं आहेत, ही मुलं पुढं जाऊन ऑलिम्पिकसाठी आणि त्या पदकाला गवसणी घालण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि अशा वेळेला या मुलांना त्यांचं आत्मबळ वाढवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी महाविद्यालयाच्या वतीनं, आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं या अनुष्काचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि पुढच्या प्रत्येक स्पर्धेमध्ये तिला अशा स्वरूपाचं यश संपादन व्हावं. ती खूप लहान आहे, पण अतिशय छोट्या वयामध्ये, लहान वयामध्ये तिने केलेलं जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व खूप उंच आहे, खूप मोठं आहे. अशाच प्रकारे यशाची भरारी तिनं सातत्यानं मारावी याच्यासाठी मी मनापासून तिला शुभेच्छा देतो. आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संभाजी.